तर कसा आहे भावानू, निवांत आहे ना हो? हा शर्ट बघून म्हणशीला कालचेच कपडे घातलेत का काय? अहो कालचेच कपडे नाही घातलेले, रेकॉर्ड केल्यात व्हिडिओ. त्यातला काल एक पोस्ट केलाय, आज एक अपलोड केलाय.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ।
याचं कारण असं की काल गेम खेळलो आणि नंतर मित्रांनो फोन लावला की बाबा ये खेळूया म्हणून. मग काय त्यासोबत दोन गेम टाकल्या आणि नंतर झोप कुठं लागते हो. मग काय मग खेळू म्हटलं गेम. मग गेम खेळून रेकॉर्ड करू म्हटलं. मग मग काय रेकॉर्ड केलंय आणि हे आज टाकले. आता उगाच म्हणशीला कापड नाही का काय नाही का ह्याव नाही का त्याव नाही, सगळं आहे आपल्याकडं. कसं आहे हे कडक होत का नाही पण सगळे शॉट. बर घोडा लावूनच आहेस म्हण की मग. हा हा असं जरा थोडी विश्रांती घेऊन ठोकलं का नाही. हा बघा इथं आहे बघा शूटर एक, मारायला तो एकाला आणि मेलं एक. काय विषय नाही, आपल्याला सगळ्यासनी मारण्याशिवाय मतलब आहे, कोण बी असून काय बी असून. सुट्टी नाही. ए पळे पळे पळ लवकर इथनं.
मुझे जाने दो, मुझे।
अंगलट घ्यायचा नाही हो कुठला विषय, तर लय मोठा मॅटर होतो अंगलट आलं की. हा इथं कोणतर आहे बघा, लय होय थोडक्यात. बर बर पेटलायस की. हा तू जरा बाहेर ये, तू नुसतं बाहेर ये.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
बर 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 अरे दमाने घे की मर्दा, एवढं का भडाकतोयस? हा
Control, control.
हे बघा ह्यो कसा लपलाय चार नंबर. अरे खेळता येत नाही काय तुला सोन्या? हे बघ, लाड आपल्यापेक्षा नाहीत करायचं काय तुला नाही माहित. अरे ए झोपतेच कुठे, चल मोगामच आहे, कुठे बी झोपते.
Oh my god.
माझा नेटवर्क झाला लॅग काय आयला. बरं झालं मी शेअर मार्केटमध्ये वगैरे नाही, नाहीतर या नेटवर्कनं मला लावलं असतं कामाला.
Stop it. Get some help.
कसं आहे, कसं गार केला त्याला.
अच्छा, रिमिक्स आइटम है ये.
ह्यानं मला गार केला पण <laughs> शेवटी हाणलाच होते ना, काय विषय नाही. खेळू दे, आपलाच मेंबर आहे. हे बघ, लाडात यायचं नाही लगेच. खेळू दे म्हटलं की बुक्क्या मारतो आणि ह्या मारतो आणि त्या मारतो, कानपाड फोडीन तुझं काय. हा चल जा घरला आता. बघा की भावानो, आयला डोक्यावर चढतो लगेच. हा माहिती आहे की पाच कॉम्बो मारले असते, मी बी मारल्यात की मग. चला भावानो, असं करतात लाड केला की, म्हणून नाही डोक्यावर चढून घ्यायचा. चला भेटू उद्या.